नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं Tranding Marathi या यूट्यूब चॅनलवरती. बघू शकता, जर तुमचे बकरंसुद्धा अशा प्रकारे गुंगले असतील तर त्याच्यासाठी मी तुम्हाला औषधी सांगणार आहे. बघू शकता, हे असं बकरू हे झालेलं आहे. हे आपल्या इकडं बाकीच्या शेळ्या चरत आहे, पण हे बकरू चरत नाही. याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, पाबाडीन बोलस नावाची एक टॅबलेट आहे. ती गोळी त्याला सकाळ संध्याकाळ अर्धी या मात्रेमध्ये दे द्यायची आहे. त्याच्यासोबत मोनोलेक्स प्लस ही सुद्धा अर्धी सकाळ संध्याकाळ द्यायची आहे. असं केल्यानंतर हे बकरू व्यवस्थित होणार आहे. मी त्याला डोस चालू केलेला आहे. सकाळी डोस दिलेला आहे मी त्याला. एक दोन दिवसात ते क्लिअर होऊन जाईल. त्याचा डबल व्हिडिओ मी <clears throat> टाकीन यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.